नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज छान झालेली आहे. दादा कामावर गेलेला आहे जेवण वगैरे करून. आज आहे श्रीराम नवमी, तर नवमी स्पेशली मी म्हटलं चला काहीतरी गोड बनवूया. तर दादाला गुलाबजामुन खायला खूप आवडतात, तर मी गुलाबजामुन बनवले. त्यानंतर मला लगेच वाटलं चिवडा पण बनवून घ्यावं, कारण की घरी मुरमुरे वगैरे सगळं अवेलेबल होतं, फक्त बनवायचं बाकी होतं. तर मी लगेच खोबरं कट केलं, शेंगदाणे घेतले, त्यानंतर डाळव घेतलं आणि सगळं जे आहे ना तेलामध्ये छा छान असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर जे आहे ना त्याच तेलामध्ये आपल्याला जे आहेत ना पोहे तळून घ्यायचे, जे कागदी पोहे असतात ना ते छान असे क्रिस्पी होईपर्यंत मंद गॅसवर तळून घ्यायचे आणि छान असे कुरकुरीत पोहे झाले की एका ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं. डायरेक्ट पोह्यामध्ये टाक सॉरी मुरमुऱ्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर काय होतं ना जास्त तेलकट होतो आपला चिवडा. तर मस्त टाकल्याच्या नंतर काय करायचं ना, सगळं साहित्य रेडी झाल्याच्यानंतर मुरमुऱ्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर तळलेले शेंगदाणे, खोबरं, आवडत असेल तर कांदा पण तळून घ्यायचा, त्यानंतर डाळ, त्यानंतर तळून घेतलेले सगळे पोहे जे आहेत ना, मका पोहे असेल तुमच्याकडे ते मका पोहे पण तळून घ्यायचे. त्यानंतर मला दादाला मग मका पोहे खायला आवडत नाही म्हणून नाही तळले. त्यानंतर फोडणी घालायची, सिंपल जिरे, लसूण, हळद, लाल तिखट आणि थोडासा चिवडा मसाला असेल तर ते घालायचा आणि मस्त फोडणी टाकायची त्या मुरमुऱ्यामध्ये. आणि सगळा मुरमुऱ्याला जे आहे ना तर मसाला छान चिटकल असा पोह्यामध्ये मिक्स होईल असं आपल्याला मुरमुरे जे आहेत ना ते एक जीव करून घ्यायचे. त्यानंतर आपला चिवडा बनवून तयार होतो. थंड झाला की एका कंटेनर एअरटाईट कंटेनरमध्ये ब भरून ठेवायचं. त्यानंतर गुलाबजामुन, चिवडा आणि लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही पण या खायला. मी एक गुलाबजामुन जे आहे ना ते खाऊन बघते आणि मस्त आजच्या ब्लॉगची शेवट करते. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.